शेतकऱ्यांना जी काही मुफ्त ऊर्जा देण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि त्यातच आज आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही विश्वविक्रम देखील केलेला आहे. सौर कृषी पंपांमध्ये जी शेतकऱ्यांची लाईफलाईन आहे, शेतीची लाईफलाईन आहे, आज आपण एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशामध्ये नऊ लाख पंप लागले, त्यातले सात लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आपण शेतकऱ्यांसोबतचं आमचं इंटरॅक्शन देखील बघितलं, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे, मोफत वीज मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या बाबतीत अतिशय समाधान आहे. आणि त्यासोबत आमची जी कृषी सौर वाहिनीची जी योजना आहे तीही पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पूर्ण करू आणि मग महाराष्ट्र पहिलं राज्य असेल की जे शेतकऱ्यांना दिवसा वीज देतं आणि ती सौर वीज देतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्याची पावती आम्हाला जनता देते.